जुने शहर मित्रमंडळ व संपूर्ण अकोला जिल्ह्यातील प्रत्येक समाजातील या ठिकाणी आज तिरंगा झेंडा घेऊन या मोटरबाईक रॅलीत सहभाग झाला. गुलजारपुरा जुने शहर येथून या रॅलीची सुरुवात झाली. या रॅलीत आज 26 जानेवारी निमित्त प्रत्येकांनी आपल्या देशाचा तिरंगा झेंडा घेऊन या ठिकाणी भारताचा तिरंगा हा घरोघरी पोहोचवण्याचा संकल्प आजच्या या रॅलीच्या दिनानिमित्त केला. आणि आज खऱ्या अर्थानं या देशाला भारतीय राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देऊन या देशाला आजच्या दिवशी खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य दिलं. 15 ऑगस्टला देशाला स्वातंत्र्य मिळालं असेल, पण आज खऱ्या अर्थानं भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी आजच्याच दिवशी लागू झाली. म्हणजे आजच्या दिनी या देशात प्रथम भारतीय संविधान अस्तित्वात आलं आणि अथून संविधानाची प्रायंबल हे प्रत्येक ठिकाणी लागू झाली. खऱ्या अर्थानं देशाला आजच्याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना देऊन या देशाला स्वतंत्र देण्याचं काम आजच्या दिवशी केलं. आणि आज त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना हे घरोघरी या ठिकाणी पोचली पाहिजेत आणि जास्तीत जास्त आजच्या तरुण पिढीनं या घटनेचा, भारतीय राज्यघटनेचा अभ्यास केला पाहिजे. हा संकल्प या मोटरबाईक रॅलीतून आम्ही देण्याचा प्रयत्न केला आणि तिरंगा झेंडा घेऊन या रॅलीत प्रत्येक तरुण हा यात सहभाग झाला. आम्ही आजच्या दिनानिमित्त महामानवांना अभिवादन, रॅलीची समाप्त करून महामानवाला अभिवादन केले. या रॅलीत आज सगळ्या जाती धर्मातील युवक मोठ्या प्रमाणात होते. त्या युवकांचे आम्ही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि अकोला जिल्ह्यात अशीच रॅली दरवर्षी निघाली पाहिजेत. 26 जानेवारी निमित्त हे रॅली मोठ्या प्रमाणात अकोला जिल्ह्यातून निघाली पाहिजेत आणि बाबासाहेबांनी जे घटना लिहिली त्या घटनेचा आज घरोघरी प्रचार प्रसार करण्याचं काम आपण केलं पाहिजे, हेच आजच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो. आणि आज खऱ्या अर्थानं देशाला स्वतंत्र देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून दिलं, म्हणून आम्ही त्या महामानवांना सुद्धा अभिवादन करतो आणि सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज या मोटर बाईक रॅलीचं या ठिकाणी समर्पण झालं. या रॅलीत जे जे तरुण पिढी या ठिकाणी आले त्यांचं आम्ही गुलजारपुरा, भीमनगर, जुने शहर व अकोले जिल्ह्याच्या वतीनं अभिनंदन करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.